आणि पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली आणि पुढच्या काही तासांमध्ये दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाला थेट स्थगिती दिली गेली. पालकमंत्री पदावरून भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या महायुतीतल्या तीन प्रमुख पक्षांमध्ये प्रचंड धुसफूस आहे. पालकमंत्री पदावरून नाराज होऊन एकनाथ शिंदे त्यांच्या दरेगावी निघून गेले होते. दुसरीकडे मुख्यमंत्री दावोसला पोहोचलेत. मुख्यमंत्री दावोसमधून परत आल्यानंतरच पालकमंत्री पदाचा हा सगळा वाद सुटू शकणार आहे. पण दोन जिल्ह्यांच्या, नाशिक आणि रायगड या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावर मुळात स्थगिती देण्याची वेळच का आली? या सगळ्या मागची इनसाइड स्टोरी काय आहे बघूया.
भरत शेठ गोगावलेंनी शिवून ठेवलेलं जॅकेट घालण्याचा अखेर मुहूर्त आला आणि गोगावले रोजगार हमी मंत्री झाले. मात्र तरीही त्यांना एक सल राहिलीच, ती म्हणजे गोगावलेंना रायगडचं पालकमंत्रीपद मिळालंच नाही. तो मान मिळाला महिला बालविकास खातं सक्षमपणे सांभाळलेल्या आणि लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवलेल्या राष्ट्रवादीच्या आदिती तटकरेंना. रायगड जिल्ह्यावर दबदबा कुणाचा या मुद्द्यावरून सुरुवातीपासूनच गोगावले आणि तटकरेंमध्ये धुसफूस होती. पालकमंत्रीपदाची यादी जाहीर होताच ही धुसफूस चव्हाट्यावर आली. इकडे गोगावलेंना डावलून आदिती तटकरेंना रायगडचं पालकमंत्रीपद दिलं आणि तिकडे नाशिकमध्ये दादासाहेब भुसेंना वगळून गिरीश महाजनांना पालकमंत्री केलं. त्यावरून शिंदेगटाच्या नेत्यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली. शिंदेगटाच्या नाराजीचं पुढचं पाऊल म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा रुसले आणि दरेगावात गेले.
नाही, गोगावलेंची नाराजी त्यातनं स्पष्ट त्यांनी मुलाखतीमधून बोलतात.
नाही, शेवटी काय अपेक्षा करणं वावगं काय? शेवटी त्यांनी अनेक वर्ष रायगडमध्ये काम केलंय. म्हणजे अपेक्षा ठेवणं, मागणी करणं त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. त्यामुळे महायुती जी आहे, मी आहे, आमचे मुख्यमंत्री आहेत आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री, आम्ही बसून त्याच्यावर मार्ग काढू.
शिंदे नाराज झाले की दरेगावची वाट धरतात हे एव्हाना सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. तरीही सेना भाजप नेत्यांचा दावा आहे शिंदे नाराज नाहीत.
शिंदे नाराज आहेत एक असं म्हटलं जातं मुद्दामून, खरंच आहे?
हे अफवा पसरवतात. मी तुम्हाला काय सांगितलं, एक्सटेंडेड महाबळेश्वर, विस्तारित महाबळेश्वर याची एजन्सी MSRDC आहे. MSRDC त्याचा मास्टर प्लॅन तयार करते आहे. जो नेता <coughs> आपल्या सहकाऱ्यांच्या जीवाला जीव देतो ते सहकारी सुद्धा आपल्या नेत्यासाठी छातीचा कोट करून उभे राहतात आणि म्हणून शिंदे साहेबांच्या बरोबर आम्ही सगळेजण आहोत. त्यामुळे असं बिलकुल नाही, शिंदे साहेब हे स्वतःच्या प्रत्येक सहकार्यासाठी आपली असणारी सगळी ताकद नेहमी पणाला लावतात. का तर माझा शिवसैनिक, माझा आमदार, माझा सहकारी हा माझ्यावरती भरोसा ठेवून ही भूमिका घेतोय, तर त्याला ताकद दिली पाहिजे. ही नेहमी मान्य साहेबांची भूमिका राहिलेली आहे.
पालकमंत्री पदावरून जास्त बिनसतंय की काय असं वाटू लागल्यावर आता नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली आहे.
मुख्यमंत्री दावोसमधून परत आल्यानंतर यावर निर्णय होणार आहे.
कुठलीही नाराजी नाही. मी परवाही कालही एकनाथ शिंदे साहेबांशी बोललो. थोडं कन्सेन्सस आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदय आउट ऑफ इंडिया असल्यामुळं, नाही तर कालच प्रश्न सुटला असता. थोडे कन्सेन्सस करण्याची गरज आहे, चर्चा करण्याची गरज आहे. मला वाटतं छोट्या चर्चेतनं मार्ग निघून जाईल. पण ज्या ठिकाणी थोडं आम्हालाही वाटतं की तिघांनी मिळून जे काही ठरवलं आहे त्या ठरवण्यापैकी बऱ्यापैकी झाला, 99% आमचे मार्ग निघाले. नाही, मला वाटतं की आंदोलन करण्याचा हा इश्यूच नाही आहे. जेव्हा आपण महायुतीचं सरकार चालवतो तेव्हा 19-20 गोष्टी होत असतात. शेवटी एका एका जागेवर 2-2 3-3 जेव्हा क्लेम असतात तेव्हा काही मनाविरुद्ध होतं, काही आपल्या बाजूने होतं. त्यामुळे मला असं वाटतं यामध्ये फार काही आंदोलनात्मक पवित्रा कोणी घेऊ नये.
सरकारमधल्या पालकमंत्री पदावरच्या या कुरबुरीमुळे विरोधकांना मात्र टीकेची आयती संधी मिळाली आहे.
स्वतः भारतीय जनता पक्षाकडे पुरेसं बहुमत आहे. त्यांच्या इतर दोन मित्रपक्षांची ताकद चांगली आहे. 220-25च्या वर यांच्याकडे बहुमत असताना हे मंत्रिपद, पालकमंत्रीपद देतात आणि स्थगिती देतात. नक्की आपापसात त्यांच्या खून आणि मारामाऱ्याच व्हायच्या बाकी आहेत कॅबिनेटमध्ये. म्हणजे उद्या जर बातमी आली की अमुक अमुक गटाच्या उपमुख्यमंत्र्यांना किंवा मंत्र्यांना दुसऱ्या गटाच्या मंत्र्यावरती हात उचलला, आता एवढंच महाराष्ट्राच्या नशिबी पाहणं आता बाकी उरलेलं आहे. इतक्या भयंकर पद्धतीनं या राज्याचं मंत्रिमंडळ आणि सरकार चाललेलं आहे. बघा, एकनाथ शिंदे हा कायम अस्वस्थ आत्मा आहे. त्यांनी खरं म्हणजे यावेळेला महाकुंभ मेळाव्यात जाऊन बसायला पाहिजे होतं नागा साधूंबरोबर. कोणी IIT वाला बाबा आहे, कोणी अमुक बाबा आहे, कोणी दरेवाला बाबा असेल, जा ना मग. अस्वस्थ आहेत इकडे कुठे महाराष्ट्राला कुठे त्रास देत आहे? तुमच्या अस्वस्थपणामुळे महाराष्ट्राला त्रास देऊ नका. नाराजीचं कारण कळलं पाहिजे महाराष्ट्राला, नाराजीचं कारण कळलं पाहिजे. लहान मूल रुसावं आणि कोपऱ्यात जाऊन बसावं, हा, तर हे नाराजीचं कारण नक्की काय आहे?
आता जाणून घेऊया या पालकमंत्री पदाबद्दलच्या नाट्याची इनसाइड स्टोरी काय आहे ते. पालकमंत्री पदाचं काय करायचं याबद्दल मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदेंची चर्चा झाली होती. त्यामध्ये रायगडचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादीकडे ठेवायचं ठरलं होतं. तसंच नाशिकचं पालकमंत्रीपद भाजपकडे ठेवण्याचा निर्णयही झाला होता. मात्र पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाल्यानंतर गोगावले नाराज झाले. एकनाथ शिंदेंनी त्यांच्याकडे असलेल्या ठाणे आणि मुंबई शहरपैकी एक पालकमंत्रीपद त्यांच्या मंत्र्यांना द्यावं असं भाजपचं म्हणणं असल्याचं समजतंय. गोगावलेंना कुठलं तरी पद द्या आणि तुम्ही गोगावलेंची समजूत घाला असं शिंदेंनी फडणवीसांना सांगितल्याची माहिती आहे. त्यासाठी शिंदेंनी शंभूराज देसाईंना बावनकुळेंकडे पाठवलं होतं. अखेर मुख्यमंत्री दावोसवरून परत येईपर्यंत रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्याचा निर्णय झाला.
दुसरीकडे निवडणुकीआधी एकनाथ शिंदेंच्या अखत्यारीत असलेल्या ST परिवहन मंडळाच्या निविदांची मुख्यमंत्र्यांनी चौकशी लावली आहे. या पालकमंत्री पदावरच्या कुरबुरींमुळे एकनाथ शिंदेही ताकद दाखवण्याची संधी घेत आहेत. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून बिनसलेलं असतानाच तिकडे पंकजा मुंडेंनीही नाराजीचा सूर लावलाय. तर आता दुःख करून काय मिळणार असा सवाल विरोधकांनी पंकजा मुंडेंना केलाय.
आणि आता मला जालन्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे. प्रचंड चांगला प्रतिसाद जालन्यातून येत आहे, बरेच लोक उत्साहात आहेत. तर मी प्रत्येक वेळी एखादी मिळालेली संधी जी आहे ती संधी एक माझ्यासाठी अनुभव समजून मी घेत असते. प्रत्येक वेळी तुम्हाला सेम काम करायला मिळतं असं नाही. जसं आता मी पूर्णतः संघटनेचं काम केलं 5 वर्ष, कुठल्याही संविधानिक पदावर नव्हते. आता मला बीडचं पालकमंत्री म्हणजे मी बीडची लेक आहे, बीडची सेवा करायची संधी मला मिळाली असती तर अजून आनंद झाला असता, बीडकरांनाही खूप आनंद झाला असता. माझा 5 वर्षाचा कार्यकाळ बीडच्या इतिहासातील सगळ्यात जास्त विकसनशील असा कार्यकाळ राहिलेला आहे, हे कोणत्याही विचारांचा व्यक्ती मान्य करेल.
हो, तर त्यामुळं अधिक दुःख करूही नये, कारण आता दुःख करून मिळणार तरी काय. ज्यांची महाराष्ट्रामध्ये सगळे एक एक ओबीसींची मतं घेऊन सत्तेवर आले, पण ओबीसीच्या नेत्यांना मात्र पद्धतशीरपणे एकेकाला नेतृत्वहीन करायचे प्रयत्न प्रामाणिकपणे भारतीय जनता पक्षाकडून सुरू आहे.
3 चाकांच्या सरकारमध्ये पालकमंत्री पदावरून कुरबुरी सुरू झाल्या आहेत. आता मुख्यमंत्री दावोसमधून परत आल्यावर काय निर्णय होतो आणि 26 जानेवारीला रायगड आणि नाशिकमध्ये कोण झेंडा फडकवतो याची उत्सुकता आहे. Sagar Kulkarni, NDTV Marathi, Mumbai.